नमस्कार मंडळी, आज आपण पाहू भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी. बोटाने पण किती सहज तिचा भुगा होते बघा. तर मी एक भांडे घेतले, त्याच्यामध्ये एक वाटी दूध घातले, एक वाटी साखर घातली आणि छान मेल्ट करून घेते. आणि त्याच वाटीने मी आता तूप घालते, तेही छान मेल्ट करून घेते. एका परातीमध्ये हे मिश्रण ओतून घेते, गार करून घेते. मग त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि विलायची पावडर घालते आणि अर्धा किलो बसेल एवढा मैदा घालते आणि हळूहळू मी मिक्स करून हलक्या हाताने छान मस्त असं मळून घेते. तुम्ही पाहू शकताय. एकीकडे मी कढई ठेवली आहे, तेल गरम करत ठेवले त्याच्यामध्ये आणि उंडा मी आता असा लाटून घेते हलक्या हाताने आणि साईडच्या कडा आहेत त्या मी अशा कापून घेते आहे. अशा पद्धतीने आपल्याला कडा कापून घेऊन मग आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपल्याला शंकरपाळ्या अशा कट करून घ्यायचं आहे. तर अर्धा सेंटीमीटर होईल एवढं मी अशी कटिंग केलेली आहे शंकरपाळी. आणि झाऱ्यामध्ये आपल्याला शंकरपाळी घ्यायची आहे आणि तेलामध्ये अशा फ्राय करायची आहे. तर पाहू शकताय तुम्ही इथे किती लेयर्स आले. धन्यवाद.